सणावाराचे दिवस सुरू झाले, वेगवेगळे सण आले, काही समारंभामध्ये आपल्याला महिलांना सगळेच उखाणे घ्यायला लागतात आणि साधे आणि पटकनी लक्षात राहतील असे उखाणे काय घ्यायचे तर बघूया आपण. तर माहेरचे निरांजन सासरची फुलवात आणि टिंबटिंबांचे नाव घ्यायला करते मी सुरुवात. पायात घातली जोडवी, गळ्यात माझ्या डोरले, टिंबटिंबांचे नाव माझ्या हातावर मेहंदीने कोरले किंवा हृदयात कोरले. छान छान पदार्थ करण्याचा मला आहे छंद, टिंबटिंबांचे नाव घेताना मला होतो आनंद. सौभाग्याचे लेणे लाख मोलाचा ठेवा, टिंबटिंबांचे नाव घेण्यात आहे अमृताचा गोडवा. नागपूरची संत्री वसईची केळी, टिंबटिंबांचे नाव घेते मी हळदी कुंकवाच्या वेळी. इथे कुठल्याही वेळी म्हटलं तरी चालेल. दोन जीवांचे मिलन होऊन जुळतात जन्मजन्माच्या गाठी आणि टिंबटिंबांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या आग्रहासाठी. सांगलीची द्राक्षे, कोल्हापूरचा गूळ, टिंबटिंबांचा जप करायचं मला लागले खूळ. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, टिंबटिंबांच्या बरोबर जगेन मी मानाने. नयनी अश्रू ओठावर गाणी, टिंबटिंब राजाची मी लाडकी राणी. हिरवे पान लाल चुटूक फूल, टिंबटिंबांचे शब्द ऐकताच मला पडते भूल. आईने घडवलं, वडिलांनी पढवलं, टिंबटिंबांनी मात्र मला सोन्याने मढवलं. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, टिंबटिंबांचे नाव घेते आज मी पत्नी या नात्याने. ज्योतीने ज्योत पेटते, प्रीतीने प्रीत वाढते, टिंबटिंबांचं नाव टिंबटिंब घेते. मंगळागौरी मंगलमाते वंदन करते तुला, टिंबटिंबांना दीर्घायुष्य होवो हाच आशीर्वाद दे मला. मी मध्ये आमच्या आहोंचं पण नाव घेणार आहे हां, ऐकत राहा. तर गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, टिंबटिंबांचे नाव घेते मी समारंभाच्या वेळी. मनाची श्रीमंती हेच खरे धन, टिंबटिंबांच्या पायापाशी आहे आभाळा एवढे मन. संसाराचे बंधन रेशमाच्या गाठी, टिंबटिंबांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या आग्रहासाठी.
सरस्वतीच्या दरबारात साहित्याचा विलास, टिंबटिंबचे नाव घेते आज तुमच्यासाठी मी खास. बहिणीसारखी माझी नणंद, भावासारखे माझे दीर, टिंबटिंबचे नाव घ्यायला माझे मन होते अधीर. आता ऐका हां. चाळीस वर्षे संसाराला झाल्यावर झाली इच्छापूर्ती, जीवनरावांच्या संसारात सुखी आहे मी अंती. कसं वाटलं? नऊवारी साडीमध्ये स्त्री दिसते छान, टिंबटिंब माझे सर्वस्व आणि पंचप्राण. आई बाबा आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, टिंबटिंबांचे नाव घेते या दिवशी. हिरव्यागार पैठणीवर खुलून दिसतो मोर आणि टिंबटिंब आहेत माझे चितचोर. पिवळी पिवळी हळद लावायला हिरवे हिरवे पान, टिंबटिंबांची पत्नी झाले हाच आयुष्यात खरा मान. आईने वाढवले, वडिलांनी पढवले, टिंबटिंबचे नाव घ्यायला माझ्या नंडेने अडवले. इथे नंडेचं नावही घेऊ शकता. उंबरठ्यावरील पहिले माप देते संसार सुखाची चाहूल, टिंबटिंबांच्या आयुष्यात टाकते आज मी पहिले पाऊल. तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही नावं आणि काय आहे, थोडेसे लिहिताना मिस्टेक होऊ शकते शब्दामध्ये टायपिंग करताना, तर जरा सांभाळून घ्या हां. आणि कशी वाटली नावं हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.